नारी तू कमजोर नहीं, पुरुष से तेरी तुलना नहीं, नाम तो तूने बहुत कमाया, लेकिन श्रेय तुझे ना मिल पाया. या चार ओळी काही महिलांना अगदी चपकल बसतात. थंबनेलमधून तुम्हाला आजचा विषयही कळलाच असेल. महिलांविषयी आपण बोलतोय कारण आंतरराष्ट्रीय महिला दिवस आहे. त्यामुळे जगभरातील महिलांचा, स्त्री जातीचा सन्मान करण्याचा एक दिवस म्हणूनही आपण हा दिवस साजरा करतो. त्यामुळे आपणही आपल्या घरातील आणि आजूबाजूच्या महिलांचा सन्मान करूयात आणि या व्हिडिओकडे वळूयात. पण मी तुम्हाला कल्पना चावला, sania mirza, saina nehwal, मेरी कॉम, मिताली राज, indira gandhi, प्रतिभाताई पाटील यांच्याविषयी सांगणार नाहीये, कारण या अशा कर्तृत्ववान महिला आहेत ज्यांनी आपापल्या क्षेत्रात पहिलं पाऊल टाकलं आणि थेट देशाचं म्हणजे आपल्या भारताचं नाव जगाच्या नकाशावर आणखी मोठं केलं. त्यामुळे यांच्याविषयी तुम्ही अनेकदा वाचलं असेल, त्यांचं कौतुक होताना पाहिलं सुद्धा असेल. पण मी आता तुम्हाला अशा 13 कर्तृत्ववान, सामर्थ्यवान आणि गुणवान महिलांबद्दल सांगणार आहे ज्या खरं तर त्यांच्या क्षेत्रात अलौकिक काम करूनही आपल्यापैकी अनेकांना त्यांची एकतर नावं माहिती नसतील, त्यामुळे आपण यांना अनसंग हिरो म्हणूयात. तर आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त अशाच काही अनसंग हिरोजबद्दल म्हणजेच कर्तृत्ववान महिलांबद्दल आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहिलं नाव आहे ते म्हणजे aanandibai gopalrao joshi. 1887 साली देशातल्या पहिल्या महिला डॉक्टर बनण्याचा मान त्यांनी मिळवला. अमेरिकेत जाऊन वेस्टर्न मेडिसिनचा अभ्यास करणारी पहिली भारतीय महिला म्हणजे आनंदीबाई जोशी. दुसरी महिला म्हणजे sheela dawre, भारतातली पहिली महिला ऑटो रिक्षा चालक. 1988 साली पुरुष प्रधान अशा रिक्षा चालक क्षेत्रात त्यांनी पहिलं पाऊल टाकलं आणि मग या क्षेत्रात आपलं नाव सुद्धा मोठं केलं. आणि पुण्यातील sheela dawre यांना आता महिलांना रिक्षा चालवण्यासाठी एक अकॅडमी सुद्धा सुरू करायची आहे. तिसरं नाव म्हणजे archana atram, महाराष्ट्रातली पहिली ST महिला चालक. सासवड ते नीरा जेजुरी मार्गे या मार्गावर या महिलेनं पहिल्यांदा ST चालवण्याचा मान मिळवलाय. खरं तर ST चालक म्हणजे हा पुरुष प्रधान व्यवसाय म्हणून त्याकडे बघितलं जायचं, पण इथे archana atram यांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. पुढचं नाव म्हणजे roshini sharma. भारत जोडो यात्रेत राहुल गांधींनी जसा कन्याकुमारी ते काश्मीर पायी प्रवास केलाय, तसा roshini sharma यांनी कन्याकुमारी ते काश्मीर असा बाईक प्रवास करणारी ती पहिली महिला बाईक रायडर आहे. arunima sinha. arunima sinha ही माउंट एव्हरेस्ट सर करणारी भारतातलीच नाही तर जगातली पहिली दिव्यांग महिला आहे. म्हणजे 2011 पर्यंत त्या सर्वसामान्य आपल्यासारख्याच होत्या, नॅशनल व्हॉलीबॉल प्लेअर सुद्धा होत्या. पण 2011 साली त्यांच्यासोबत एक इन्सिडेंट घडला. चालत्या रेल्वेतून चोरांनी त्यांना ढकलून दिलं आणि त्यात त्यांना एक पाय गमवावा लागला. मग आलेल्या दिव्यांगत्वावर मात करत त्यांनी माउंट एव्हरेस्ट सर करण्याचा विक्रम आपल्या नावे केला.
पुढचं नाव म्हणजे Rita Faria Powell. Model, doctor आणि ब्युटी क्वीन ही तीनही विशेषणं ज्यांना चपकल लागू होतात त्या म्हणजे रीता फारिया पोवेल. मुंबईतल्या माटुंग्यात जन्मलेल्या रीता फारिया यांनी 1966 साली मिस वर्ल्डचा किताब पटकावला होता. डॉक्टर म्हणून पात्र ठरणारी ती पहिली महिला मिस वर्ल्ड विजेती होती. पुढचं नाव म्हणजे aarati saha. लांब अंतर पोहणारी महिला जलतरणपटू म्हणजे aarati saha. 1959 साली इंग्लिश खाडी पार करणारी पहिली भारतीय आणि आशियाई महिला होण्याचा मान त्यांनी मिळवलाय आणि याच संदर्भात त्यांना 1960 साली भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कारानं सुद्धा सन्मानित केलं. अंजली गुप्ता. कोर्ट मार्शल झालेल्या अंजली गुप्ता या भारतीय वायुदलातील पहिल्या महिला फ्लाइंग ऑफिसर आहेत. त्या बंगळुरूत एअरक्राफ्ट सिस्टम्स आणि टेस्टिंग एस्टॅब्लिशमेंट युनिटमध्ये काम करत होत्या. पुढचं नाव म्हणजे justice M fatima beewi. 1989 साली सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती झालेल्या त्या पहिल्या महिला न्यायमूर्ती आहेत. sarla thakral. sarla thakral यांना फक्त 21 वर्षांची असताना विमान उड्डाणाचा परवाना मिळाला. त्यामुळे विमान उडवणारी ती पहिली भारतीय महिला आहे. परवाना मिळवल्यानंतर तिने 1000 तास विमान उड्डाण पूर्ण केलं आणि मग ए परवाना मिळवणारी ती पहिली महिला पायलट ठरली आहे. एअरबेल पायलटचा परवाना मिळवणारी पहिली भारतीय म्हणूनही तिने किताब पटकावला आहे. पुढचं नाव म्हणजे बचेंद्री पाल. 1984 मध्ये माउंट एव्हरेस्ट शिखरावर पोहोचणारी पहिली भारतीय महिला ठरली. नंतर 1993, 1994 आणि 1997 मध्ये भारत नेपाळी महिला माउंट एव्हरेस्ट मोहीम, the great Indian women's rafting voyage, first Indian woman trans Himalayan मोहीम या फक्त महिलांचा समावेश असलेल्या मोहिमांचं त्यांनी नेतृत्व केलंय. हरिता कौर देओल. फ्लाईट लेफ्टनंट हरिता कौर देओल भारतीय वायुदलाच्या वैमानिक होत्या. एकट्यानं लढाऊ विमान उडवणाऱ्या भारतीय वायुदलातल्या त्या पहिल्या महिला वैमानिक आहेत. त्यांनी 2 सप्टेंबर 1994 साली वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी पहिल्यांदा एव्हरो HS 748 हे विमान उडवलं होतं. पुढचं नाव म्हणजे priya zingani. 1993 साली भारतीय सैन्यात सामील होणाऱ्या पहिल्या महिला कॅडेट म्हणजे priya zingani. त्यामुळे या होत्या कर्तृत्ववान महिला ज्यांची नावं आपण किंबहुना आज पहिल्यांदा ऐकली असतील. पण या अशा स्त्रिया आहेत ज्यांनी महिलांसाठी समाजानं आखून ठेवलेल्या चौकटीच्या बाहेर जाऊन आपलं शौर्य आणि कर्तृत्व करून दाखवलं आणि मग स्वतःसोबतच देशाचं नाव मोठं केलं. त्यामुळे आपल्या आजूबाजूलाही अशाच unsung heroes असतील तर त्यांच्याविषयी कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.